लक्ष्मी किशोर ढवाण, मी बारामतीत राहणारी आहे. माझा इथे ह्या पॉइंटला वडापावचा गाडा होता फुटपाथवरती. तर मला म्हणजे प्रत्येक वेळेस तेवीस तारखेला, म्हणजे मेन मी मेन मुद्दा सांगते, तेवीस तारखेला मला अतिक्रमणवाल्यांनी येऊन सूचना दिली की दुसऱ्या दिवशी दादांचा राऊंड आहे, तुम्ही बंद ठेवा. म्हटलं ठीक आहे चालेल. मी बंद ठेवलं दुकान आणि बंद असल्यामुळे मी गेले माझ्या मम्मीला भेटायला दौंडला. आणि दौंडला गेल्यानंतर परस्पर मला फोन नाही आला, कॉल नाही आला, कुणाला विचारलं नाही, काही नाही. त्यांनी डायरेक्ट माझं दुकान उचलून घेऊन गेले आणि तिथे अग्निशामकच्या तिथं पाटस रोडला तिथं टाकून दिला. आणि माझ्या गाड्याचं इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे की पूर्ण चुराचार झालाय गाडा. आणि त्यात दोन गॅस सिलेंडर होते, त्यातून मला एकच गॅस सिलेंडर भेटलाय आणि त्यात माझी कॅश होती. एक तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत माझे हप्ते होते, तीस हजार द्यायचे होते. म्हणून मी घरी पैसे घेऊन जात नव्हते, खर्च हो- होतात म्हणून मी गाड्यातच पैसे ठेवायची ब्ल्यू कलरच्या पर्समध्ये. पण ते पर्स पण मला तिथे एकदम खाली म्हणजे रिकामच भेटलं, त्यातलं एक रुपया पण माझ्या हातात आलेला नाही. म्हणजे मला फक्त एवढंच बोलायचंय की अतिक्रमण नगरपालिकेच्या नावाखाली ते लोक चोऱ्या माऱ्या करतात का? दादांच्या नावाखाली ते चोऱ्या माऱ्या करतात का?
तुम्ही
ते दादांचं नाव घेऊनच आम्हाला धमकी का देतात?
म- बारामतीत काय परिस्थिती म्हणजे अजितदादांचं म्हणजे तुम्ही जे म्हणताय की जे फुटपाथ बांधलाय ह्याच्यामुळे तुम्ही खुश आहात का?
खरंच
तुमच्या रोजगारावर काय परिणाम झालाय?
आम्ही खुश, अ, फुटपाथ चांगलं केले दादांनी, सगळं काम चांगलं केले, पण मला नाराजगी ह्या गोष्टीची आहे की ते गोरगरिबांच्या पोटावर पाय का देतात? आम्ही फुटपाथ फुटपाथ कडे गाडी लावतो ना, तर मग स्वच्छता म्हणजे तिकडचा परिसर स्वच्छ ठेवतो, तिकडचे झाडं म्हणजे तुटू नये म्हणून ते आम्ही लोकांना सांगतो की व्यवस्थित तुम्ही वागा म्हणून. आम्ही काही नुकसान होईल असं इकडे वागत नाही.
तुमची मागणी काय तुमची?
आमची मागणी एवढीच आहे की फक्त आम्हाला इथे आम्ही आमच्या हातावर पोट आहे आणि आमचे खूप सारे हप्ते बिप्ते पण आहेत, ते गाड्याच्या नावावर म्हणजे जे आमचा धंदा आहे त्याच्या नावावर आम्ही एवढं कर्ज करून ठेवले, मुलं बाळं सांभाळतोय. तर आता हे दुकान जर अचानक त्यांनी बंद केली आणि एवढं नुकसान केलं तर त्याचं भरपाई कोण देणार आहे?
तुम्ही तक्रार केली का? जे पैसे वगैरे म्हणताय किंवा गाडा तोडताय, तक्रार केली का?
हो, अतिक्रमणमध्ये ते लोक त्यांच्या अंगीच लागू देत नाहीये. ते म्हटले की तुमचे पैसे गेलेले आहेत ते तुम्ही तुमचं बघा, आम्ही काय घेतलेले नाहीये.
तक्रार केली का तुम्ही त्याची?
तक्रार हो, तिकडे नगरपालिकेत तक्रार केलेली आहे.
तक्रार केली.
तर शेख, माझा इथं लिंबू सरबतचा गाडा चार महिने असतो आणि आठ महिने माझा छुटकरणाचा गाडा असतो. तर आम्ही तिथं सगळं स्वच्छता ठेवतो, फुटपाथवरती गाडा लावतो, कुणाशी काही नाही. आम्ही दुसरे अ, नवीन दुकान लागलं तिथं लागू देत नाही.
त्याच्यानंतर आम्ही रोजच्या रोज स्वच्छता करून सगळं व्यवस्थित करतो. नगरपालिकेचे लोक आम्हाला खूप त्रास देतात. ते सारखं येतात आणखी काहीतरी उचलून घेऊन जाणार, म्हणणार की दादानी सांगितलंय, दादा दादा येणार आहेत बंद ठेवा. दादा काही असे बोलत नाहीत की बंद ठेवा किंवा गरिबांना व्यवसाय करून खाऊ नका फुटपाथवरती, असं दादा बोलत नाहीत. पण दादाच्या नावाखाली ह्यांनी आम्हाला त्रास द्यायला लागलेत नगरपालिकेचे लोक. आणि जेव्हा तेव्हा येतात आणि काही ना काही उचलून घेऊन जाते. त्या दिवशी पण माझं सगळं लिंबू बिंबू सगळं ते लिंबू सरबतचा व्यवसाय करते मी, सगळं लिंबू बिंबू सगळं साहित्य माझे ग्लास ग्लास सगळे फोडले, रस्त्यावर फेकून दिले. मला मला असं एकदम ह्याच्याने बोलले की नाही नाही मी उचलणार, आम्ही उचलून नेणार, काय करताय कोण बघू, असं बोलून महिलांना आरोतुरीची भाषा करतात आणि सगळं माझं उचलून नेलं.
म्हणजे महिलांना अरे तुरीची भाषा.
टेबल सुद्धा माझा उचलून नेला. मी सांगितलं होतं की टेबल मी संध्याकाळी नेते, माझ्या गाडीत बसत नाही, आता सामान आहे, सामान ते घरी ठेवून आल्यावर ते टेबल नेतो. पण त्यांनी आम्ही घरी गेल्यानंतर आमचा टेबल पण तोडून घेऊन गेले तिथून.
दादांकडे काय मागणी तुमची?
दादांकडे आमची दुसरी काहीच मागणी नाही की दादांनी आम्हाला फुटपाथ केलंय, चांगलं केलंय, सगळं स्वच्छ केलंय, आम्हाला इतकंच आनंद आहे दादाबद्दल की दादांनी फक्त आम्हाला एका टेबलाची जागा फुटपाथवर द्यावी आणि गरीबाला पोट भरण्यासाठी काहीतरी मदत करावी दादानी, एवढंच माझी विनंती आहे दादाला.
मंगल सुनील ससाने.
नक्की अडचण काय तुमची?
मी फुटपाथीवर अ, गाडी लावते, माझा पॅगो असतो, तिथे इंद्रायणी तांदूळ विकते मी. आणि घरात मी एकटीच आहे. माझे दोन मुलं आहेत बारकाले. माझ्या घरात अ, म्हणजे जेंट्स माणूस नाही आहे, मी कोणीच नाही.
म्हणजे कमवणारं कोण नाही?
मी स्वतः करते. माझे पोरं शाळा शिकते आणि गाडी स्वतः चालवते आणि स्वतः व्यवसाय करते. पण त्याच्यासाठी नगरपालिकेचे लोक येतात ती आणि माझा काटा पण त्या दिवशी घेऊन गेले. आरेतुरेची भाषा वापरली आणि म्हणले तुमची गाडी फोडून टाकीन, तुमचा काटा फोडून टाकीन, पुन्हा इथं दिसले मला तर, असं आम्हाला वरूनच ऑर्डर आलेली आहे अशी संगत.
तुमची राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे काय मागणी की बारामतीमध्ये विकास त्यांनी केलाय, त्याच्यामुळे तुमचा विचार व्हावा असं वाटतंय का तुम्हाला?
हो, वाटतं ना.
काय म्हणजे तुम्हाला गाड लावण्यासाठी जागा पाहिजे का?
हो, थोडीशी जागा द्यावा त्यांनी, हीच विनंती आहे.
हीच विनंती आहे तुमची. नमस्कार, मी गौरव आयवळे, भारतीय युवा पॅंथर संघटनेचा संस्थापक अध्यक्ष, तसेच बारामती नगर परिषद पथविक्रेता समिती सदस्य. आज पाहिलं गेलं तर बारामतीचा विकास हा महाराष्ट्रात सांगितला जातो. याच विकासामध्ये जे पथविक्रेते आहेत ह्यांचा विचार जरा होताना दिसत नाही, अशी एक परिस्थिती बारामतीत चालू आहे. हे जे इथं लोक जे जमलेत हे सर्वसामान्य लोक आहेत. आपलं पोट भरण्यासाठी फुटपाथवरती गाडा लावतात, रस्त्याच्या बाजूला लावतात आणि त्याच्यामधून जे उत्पन्न मिळेल त्यातनं आपलं कुटुंब चालवतात, उदरनिर्वाह करतात. <clears throat> या लोकांना नगरपालिकेचे नगरपालिकेचे अतिक्रमण विभाग असेल, नवीन आलेले मुख्याधिकारी असेल, ह्यांना फक्त पथविक्रेते दिसायला लागले. जिकडे जाईल तिकडं ह्याचा गाडा उचल, त्याचा स्टॉल तोड, त्याची वस्तू उचलून ने. अरे बाबा, बारामतीमध्ये अनेक विषय, स्वच्छतेचा विषय, दलित वस्तीचा विषय, अतिक्रमण जे आहेत ते मोठ्या बिल्डिंगचे आहेत, पत्र्याचे शेड आणली गेले, ते राहिलं फक्त गरीबाचा गाडा उचलला की काय कारवाई करू शकत नाही, म्हणून फक्त त्यांच्यावर अन्याय आणि कारवाई दाखवायला चाललंय.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नाव पुढं करून हे लोक ह्या कारवाई करत आहेत. तर माझं दादांना विनंती आहे की दादा, आम्ही मध्यंतरी एक आंदोलन केलं, त्यावेळेस नगरपालिकेने लोकांना पर्यायी व्यवस्था जागा दिली, परंतु ते व्यवसाय चालत नाही त्या ठिकाणी. तर आम्ही तुम्हाला भेटायसाठी एक निवेदन दिलं होतं की तुमचे जे पी आहेत बारामतीचे, त्यांना भेटून आम्ही निवेदन दिलं की दादांना आम्हाला भेटायचंय, तर आम्हाला भेटण्यासाठी वेळ अद्यापर्यंत दिलेला नाही. बरं, तुम्हाला फक्त जर दुकानाचे उद्घाटन करायला वेळ असेल, लोकांना मोठ्या भेटायला वेळ असेल, या सर्वसामान्यांचं आम्ही काम करतोय, आम्हाला भेटायला वेळ देऊ शकत नाही, ही का परिस्थिती आहे? आज आम्ही तुम्हाला निवडून देत असताना सगळे तुमचे पदाधिकारी लोकांच्या घरी दहा दहा वेळा गेले, त्यांना भेटले, अडचणी सांगा, निवडून गेल्यावर परत हा पदाधिकारी दिसत नाही, कोणी दिसत नाही. तुमचा गटनेता नगरपालिकेत बसला होता, सीओला बोलत होता, सीओला तिथं सांगत असताना त्यांनी सांगायचं होतं की ही लोक आमचे मतदार आहेत, दादांना यांनी मतदान केलंय, दादा आपले उपमुख्यमंत्री झाले त्या लोकांमुळं. जर ही परिस्थिती असेल तर यांना जगण्याचा अधिकार आहे का नाही? काही पाकिस्तानवरून आलेत होय, पाकिस्तानवरून नाहीत आले, हे तुमचे मतदार आहेत, स्थानिक आहेत, यांच्या रोजगाराचा पहिला प्रश्न सोडवा. आज यांना उठावताय फुटपाथवर, मग फुटपाथ बांधायचं कशाला? गरज नाही. बारका फुटपाथवर लोक चालत होती, आज फुटपाथ बांधला, त्याच्यावरती दुकानं काढली का तर त्याचा मेंटेनन्स ठेवायचा आहे. तर ही गरीब लोक एवढी, खरंच सांगायला गेलं तर एवढी इमानदार आहेत की हे स्वतः टॅक्स भरायत आहेत, आज सहाशे रुपये महिना भरतात. तर आम्ही मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं आम्ही दोन हजार रुपये लोकांना द्यायला लावतो का तर फुटपाथचा मेंटेनन्स जास्त आहे, शंभर लोकांची इथली अडचण आहे, वर महिन्याला दोन लाख रुपये होतील, वर्षाला चोवीस एक लाख रुपये आज नगरपालिकेला नफा मिळणार आहे. कोणताही खर्च नाही, ह्यांना दुकान बांधून द्यायचं नाही, ह्यांना पाणी मागत नाही, लाईट मागत नाही, ही फक्त मागत्यात पाच फूट जागा. जर ती देणं होणार नसेल तर राज्याचे उपमुख्यमंत्री यांना मी सांगू इच्छितो, येत्या काळात बारामतीत एक मोठा मोठा एक आंदोलनाचा तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभा करा केल्याशिवाय गौरव आयवळे थांबणार नाही आणि ह्यासाठी ह्या लोकांसाठी शंभर टक्के प्रयत्न करणार. ही जर लोक तुमचे मतदार आहेत, अहो यांची उपासमारीची वेळ आली, हप्ते काढलेत, यांना रोजगार काय? एक फुटपाथ वरती पाच फूट जागा द्यायला एवढा मोठा फुटपाथ बांधताना करायचं होतं, इंजिनियरला सांगायचं होतं की बाबा थोडी जागा ठेव, गाडीवाले पण आहेत, हे नाही केलं. आज तुम्ही दुकानं बांधली, जर गाड्यांची अडचण होती दुकानं काढायची होती फुटपाथला. जर प्रस्थापितांचं जर राजकारण तुम्हाला करायचं असेल तर आमच्या गरिबांना आम्हाला लढल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. म्हणून मित्रांनो सांगतो, जर तुम्हाला तुमचा हक्क पाहिजे असेल आधी विनंती करू, आणि जर नाही मिळाला तर हिसकून घ्यायची तयारी ठेवू. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.